अगं काय ही गाणी तर ही बॅकग्राऊंडला चालूच असतात कायमस्वरूपी. काय झालं काय? हसतेस का? विश्वास नाही तुला? हा, काय झालं काय? अरे अगं झालं काय?
कसं काय?
अगं आता नाही टाकलेला आहे तो, फोर आवर्स अगो आहे.
पण काय कसं झालंय?
कसं पण होतं, सपोर्ट नाही, सपोर्ट करा गाईस. ती हसते मी यूट्यूबवरती मग अशी व्लॉग टाकला, त्याला थोडेफार व्ह्यूज आले, जास्त नाही आले, थोडेफार आलेत,
पण ते आले, पण ते आले कसे?
ठीकठाक आलेत, <laughs> म्हणजे थोडेसे आलेत. तर प्लीज सपोर्ट करा.
सेव्हन्टी टू व्ह्यूज आलेत चार तासामध्ये.
हां मग ते आपल्यासाठी खूप आहेत, पण तुम्ही अजून आम्हाला खूप हवेत, तर तुम्ही सपोर्ट करा गाईज. आणि हसते मगापासून हसते, काय माहिती काय समजत नाही काय सीन काय यायचा, तिला विश्वासच नाही.
कह दो की ये झूठ है मम्मी.
मम्मी अगं पक्क पागल आहेस काय ग? जरा उठ ना, उठ उठ, टाइम झाला, टाइम झाला, उठ आता, मार खायची. अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर.
कह दो की ये झूठ है, कह दो, कह दो ना.
कह दो ये मेरा.
The next day.
Hello guys, welcome back to Marathi Vlogger Rupali. Good morning. आज मी व्लॉग स्टार्ट केला आहे आणि आत्ता वाजले साडेसात. मला स्कूलला रेडी व्हायचं आहे, स्कूलला जायचं आहे. तर माझं पाणी गरम होत होतं म्हणून मी तो पण टाइमपास करत होती, म्हणून विचार केला चला व्लॉग स्टार्ट करूया. तर
शाबाश बेटा.
तर मम्मा करत माझा डबा बनवत आहे आणि घरात गाणी चालली आहेत स्वामी समर्थांची. आणि आता मी रेडी होते. सो चला, मला लेट पण होते, सेवन ट्वेंटी थ्री झाले. बाय, भारी व्ह्यू असतो ना सकाळ सकाळचा. सर मला तर खूप आवडतं. सुप्रभात सन.
सो गाईज, तर मी रेडी झाली आहे. रेडी म्हणजे आंघोळ वगैरे झाली माझी. अनुष्का स्कूलला गेली आहे. अनुष्काने सकाळीच व्लॉग स्टार्ट केलेला, तर मी पुढे कंटिन्यू करते. तर आता येईल अनुष्का थोड्या वेळाने. आणि केसाला पण मी तेल लावलं आहे, ऑइल लावलं आहे, कारण मला हेअर वॉश करायचं आहे. कारण म्हणजे खूप दिवस झाले धुतली नाही, खूप दिवस म्हणजे इतके दिवस नाही झाले. माझं काम सगळं झालं आहे आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक म्हणजे थोडंफार चपाती वगैरे बनवेन आणि नंतर भेटूया अनुष्का आल्यानंतर. आणि बघू शकता हे कळ्या पुढे, हे मीच कापलेत केस आहे बघा छोटे.
पण ते चांगले नाही वाटत, सारखे असे डोळ्यावरती येतात. तर गाईज अनुष्का आली आहे आणि अनुष्का येते
हा, ही बघ लागलं.
कारण मी आता जेवली.
अगं लागलं.
पाणी आहे ना
अगं फूस ना मग ते.
ते, काय पाणी पिय प्यायलेलं आहे. तर अनुष्का आली आहे आणि मी आता जेवली, पोट भरलं माझं आता. आणि आम्ही चाललोय आता बाहेर. अनुष्काच्या उद्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन आहे, डान्स कॉम्पिटिशन. तर त्याच्यासाठी तिला कपडे घ्यायचे आहेत. कपडे म्हणजे काय, व्हाईट कलरचं टी शर्ट आणि जीन्स हवी आहे तिला ब्लू कलरची, ब्लॅक कलरची किंवा ब्लू. पण तिच्याकडे ब्लू कलरची आहे, तर ती खरी माझीच आहे ती.
माझी आहे, माझी आहे, माझ्यासाठी आणली आणि ही घालते.
हा ठीक आहे ती. <laughs>
हो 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 माहिती, माझ्यासाठी आणलेली ही स्वतः घालते.
तर
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तर ती हिला थोडीशी सैल होते, तर ती स्टिच करून आणायची, फिटिंग करून आणायची आहे थोडी, कारण तिला मग बसेल व्यवस्थित.
हसू नकोस. पेट करायची
आणि एक टी शर्ट घेऊन यायचं आहे, कुठलं पाहिजे तिला, ग्रीन किंवा ऑरेंज पावर टी शर्ट.
पण पण
आणि ती म्हणते की मला दाखवू नको, कारण ती थकून आली, अजून कपडे पण चेंज केले नाहीये शाळेतून आल्यावर.
मम्मी थकली.
आणि मला झाली आहे सर्दी, मला
तरी पण जायचंय तुम्हाला, तरी तरी पण.
तरी पण हिच्यासाठी जावं लागतंय. मला सर्दी झाली आहे, खरंच सर्दी झाली आहे, नाकातून पाणी.
गाईज तुम्हाला माहितीच असेल मार्च पास मध्ये काय असतं, म्हणजे परेड असते. तर आमचे जे पहिले दोन लेक्चर मार्च पास झाले, तीन लेक्चर डान्स झाले, एक अर्धा तास बसलो, जेवलो, मग परत मार्च पास झाले. मग उद्या मी ह्याच युनिफॉर्म मध्ये जाणार आणि दोन वेण्या घालून जाणार, कंपल्सरी हेअरबँड. त्यानंतर तिथे जाऊन चेंज करणार कपडे. तिथे हेअर हेअरस्टाईल आमची संध्या मॅम जाऊ.
चला आता आम्ही रेडी होतो.
ही आजारी जरी असली तरी मी जाणार आहे, एकटी जाईन पण ही घेऊन जाणार.
आम्हाला इथून जायलाच आता रिक्षा इथे मिळेल तेव्हा रिक्षा मिळा मिळायला वेळ लागणार, पण तिथे गेल्यानंतर चालत जायचंय दुकानापर्यंत पर्यंत, त्या तर शोधायला लागेल कुठे काय तिचं. आता ते आता हिला हवंय ऑरेंज आणि ग्रीन, हा ऑरेंज ग्रीन किंवा ब्ल्यू मध्ये हवंय टी शर्ट.
ग्रीन मध्ये आणि या फिर ब्ल्यू पाहिजे, कारण
पण हिला मी आता व्हाईट असतं तर कसं लगेच कुठल्याही दुकानामध्ये मिळालं असतं आता.
मला चक्रासन करायचं आहे आणि मग व्हाईट टी शर्ट सगळं खराब होईल म्हणून नाही करणार.
आणि गाईज तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करून सांगत जा की ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला. बघितलं तर फ्रेंड्स
तर गाईज मला एक पण टी शर्ट इथला आवडला नाही आहे.
हिला आवडलं नाही, पण
आणि पहिली गोष्ट पहिली गोष्ट जिथे मला आवडतं तिथे हिला नाही आवडत, तिथे हिला आवडतं तिथे मला नाही आवडत.
म्हणजे जर पसंत चांगली अशी वाटणारी अशी टी शर्ट नव्हते तिथे, मला आवडली नाहीत. आणि अनुष्काने पॅन्टची शिलाई मारून घेतली, ह्या दुकानामध्ये गेलो होतो आम्ही.
इथे पण
<clears throat> तुला पाणीपुरी खायची?
आधी चल.
चला.
किती छान
नाही ग, मी ते ऑइल लावलंय.
अरे खरोखर टक्का झाले बाबा, किती वाटतंय ते वरती.
असू दे, ऑइल लावलंय. तर आम्ही इथे बसलोय.
गाईज गाईज तुम्हाला माहितीये माझ्या मम्माची केस इतकी जाड होती ना तिच्या सनराईज मध्ये, जेव्हापासून इथे आले ना तेव्हा माझ्या पण केसाची वाट लागली, स्वतःच्या पण केसाची वाट.
माझं डोकं दुखतंय कारण मला झाली आहे सर्दी. आता गोळी घेऊन जाते मी जाताना.
पण मी बडबड
आणि हिला पाणीपुरी खाते ती. माझी इच्छा नाही आहे पाणीपुरी खायची कारण मी खूप जेवून आली. मी जेवली नव्हती, जेव म्हटलं तर जेवली नाही. तर चला आता आपण बसली आहे इथे खाली थोडं. तर चला मी घरी आले, मी आणि अनुष्का घरी आलोय दोघं पण.
खूप वेळ झालेला.
आणि खूप वेळ झाला म्हणजे अर्धा तासच झालाय. आणि तुम्हाला दाखवते मी इडली आणली आहे. बघा इथे इडली खाती अनुष्का. टी शर्ट आणलं तिला आणि
ते तुम्हाला मी नंतर दाखवते ते कुठलं टी शर्ट आणलंय मी.
हा
ग्रीन. तर फायनली मी ग्रीन कलरचं टी शर्ट घेतलंय आणि डार्क ग्रीन, लाईट ग्रीन घेतलं असं तर का.
आणि काय आणि मी पण सर्दीची गोळी आणली कारण माझं आत्ता डोकं दुखायला लागलं, खूप डोकं दुखायला लागलं. सर्दीची गोळी आणि डो डोके डोक्यावरची गोळी दिली आहे त्यांनी मला, ती आता घेते जेवून झाल्यानंतर.
The next morning.
छान दिसतंय बघा अनुष.
हॅलो गाईज, हा माझा फायनल फायनल लुक.
आणि हे कालचं टी शर्ट आणि ही काल पॅन्ट फिटिंग करून आणलेली ती, आणि छान दिसते अनुष्का.
ती खूप चांगली वाटते मला. आणि तर गाईज आमच्या मार्च पासमध्ये म्हणजे म्हणजे आमच्या परेडमध्ये आम्ही फर्स्ट आलो आहे ब्ल्यू हाऊस आणि I am so happy for that. And.